बऱ्याचदा आपल्याला पैशांची गरज असल्यानंतर आपण वैयक्तिक कर्जाचा पर्याय निवडतो, पण अशा प्रकारचे कर्ज घेताना योग्य ती काळजी घेणे अत्यंत गरजेचे असते. कारण जर घाई गडबडीत तुम्ही कर्ज घेतल्यास ऐनवेळी अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे वैयक्तिक कर्ज घेताना नेमक्या कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी जेणेकरून नंतर आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू नये, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अचानक पैशाची गरज भागवण्यासाठी लोक जास्त करून वैयक्तिक कर्जाची मदत घेतात. मग ते आजारपणासाठी असो, घर खरेदीसाठी असो किंवा मुलामुलींच्या लग्नासाठी असो किंवा शिक्षण खर्चासाठी असो. वैयक्तिक कर्ज खरं तर असुरक्षित कर्ज आहे, कारण यामध्ये कर्जदाराला कोणतीही हमी घेण्याची किंवा काहीही तारण ठेवण्याची गरज नसते. या कर्जाच्या परतफेडीचा कालावधी साधारणपणे 12 ते 60 महिन्यांचा असतो, पण या वैयक्तिक कर्जाचा व्याजदर जास्त असतो. त्यामुळेच अशा प्रकारचे कर्ज घेताना काळजी घेणे गरजेचे असते. नेमक्या कोणत्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत, चला समजून घेऊ. सर्वप्रथम तुमचा सिबिल स्कोअर जाणून घ्या. तुमचा सिबिल स्कोअर चांगला असल्यास तुम्हाला कमी व्याजदरात कर्ज मिळण्याची शक्यता जास्त असते. सिबिल स्कोअर चांगला नसेल तर कर्ज मंजुरीसाठी तुम्हाला अडचण येऊ शकते. सिबिल स्कोअरच्या माध्यमातून तुमची क्रेडिट हिस्ट्री आणि क्रेडिट प्रोफाईल याची माहिती मिळते. त्यामुळे personal loan घेण्याआधी सिबिल स्कोअर नक्की जाणून घ्या. व्याजदर जाणून घ्या. वैयक्तिक कर्ज घेताना व्याजदर जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे, कारण वैयक्तिक कर्जाचे व्याजदर इतर कोणत्याही प्रकारच्या कर्जापेक्षा जास्त असतात. ते 10 ते 24% असू शकते. व्याजदर जितका जास्त असेल तितका तुमचा EMI जास्त असतो. अशा स्थितीत सर्वप्रथम लक्षात ठेवण्याची गोष्ट म्हणजे वैयक्तिक कर्ज जिथून सर्वात कमी व्याजदर असेल तिथूनच घ्या. बँक निवडताना काळजी घ्या. आजकाल बँकांव्यतिरिक्त अनेक NBFC सुद्धा कर्ज उपलब्ध करून देते. सर्व बँकांचे व्याजदर वेगवेगळे असतात, त्यामुळे कर्ज घेण्यापूर्वी त्या त्या बँकेचे व्याजदर जाणून घ्या. व्याजदराव्यतिरिक्त तुम्हाला प्रक्रिया शुल्क, सुविधा शुल्क आणि इतर शुल्कांबद्दल देखील माहिती असणे आवश्यक आहे. कमी कालावधीसाठी कर्ज घ्या. वैयक्तिक कर्ज घेताना परतफेडीचा कालावधी कमी असायला हवा याची खबरदारी घ्यायला हवी, कारण परतफेडीचा कालावधी जेवढा जास्त तेवढे जास्त व्याज तुम्हाला द्यावे लागेल. परतफेडीचा कालावधी कमी असला तर तुमचे जास्त व्याज जाणार नाही. त्यामुळे परतफेडीचा कालावधी कमी कसा राहील याची काळजी तुम्ही कर्ज घेताना नक्की घ्या. फ्लेक्झिबल EMIचा ऑप्शन आहे का नक्की पहा. वैयक्तिक कर्ज घेत असाल तर EMI काय असेल हे अगोदर जाणून घ्यायला हवे. तसेच फ्लेक्झिबल EMIचा ऑप्शन आहे का हेही तपासून पाहावे. काही बँका या स्टँडर्ड EMI तसेच फ्लेक्झिबल EMIचा ऑप्शन देतात. फ्लेक्झिबल EMIमुळे कर्ज फेडणे सोपे होते. यामध्ये अगोदर काही काळासाठी EMI कमी असतो, नंतर तो हळूहळू वाढत जातो. त्यामुळे फ्लेक्झिबल EMIचा ऑप्शन असेल तर नक्की निवडा. लोन प्रीपेमेंटची सोय आहे का? लोन प्रीपेमेंटची सोय आहे का जाणून घ्या. वैयक्तिक कर्ज घेण्याआधी लोन प्रीपेमेंटच्या शर्तीविषयी जाणून घेणे गरजेचे आहे. अनेक बँका आणि नॉन ऑपरेटिव्ह फायनान्शियल होल्डिंग कंपन्या पेमेंटसाठी वेगळी फी आकारतात. बँक तुम्हाला कर्ज देते, त्यावर काही व्याज आकारते. हेच व्याज बँकेचे उत्पन्न असते. तुम्ही पेमेंटच्या माध्यमातून पैसे देण्याचे ठरवल्यास बँकेला व्याज मिळत नाही. त्यामुळे बँका काही फी आकारून आपला फायदा काढून घेतात.
त्यामुळे बँकेमध्ये पेमेंटसाठी काय सुविधा आहे, काय अटी आहेत हे नक्की जाणून घ्या. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.